या ठिकाणी काही बक्षीस आहेत. शाहीर विनेश तांबे आमच्या घराण्याचे. आणि सुखान नांदायचं गाव देवाच्या हुकमान, नात नव्यान सांगायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही सुकाईना, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गणाला, पवत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पवत बांधायचं, पवत बांधायचं गणाला, पवत बांधायचं, सुखाने नांदायचं गणाला, पवत बांधायचं. भेट दिली ही गाव देवाला, भेट दिली ही गाव देवाला, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गणाला, पवत बांधायचं, सुखाने नांदायचं गणाला, पवत बांधायचं. चार ते पाच शक्तीवाल्यांना फक्त त्रास आहे माझ्या फरमाईशचा. हो पोरांनो, तुम्हाला काय त्रास आहे माझा? अरे मा पदार घेतलेली तो जिरवा पदार आहे, विचार हा किती आहे इथं काही नाही बर, देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोया, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, जिकडे तिकडे चर्चा फार, अरे म्हणे निसर्ग तिथला हिरवागार. जिकडे तिकडे बुवा काहीतरी मेहनत लागत असेल याला. दोन गाणी फेमस म्हणता तुम्ही, हे मीच बोललेलो यांना, मीच बोललेलो. तालावरी वेद गाईला. आमच्या तांबे बाबा कुठल्या बाजूला आहे? त्यांना बसायला चाल द्या. इकडे आहे झाले. मला म्हणतात एक तरी सूर लावा, ते सुराशिवाय गातोय मी. हे तेवढं भीमसेन जोशीचा चुलत मावस भाऊ, हे लता मंगेशकरचा सावतर भाऊ, हे सुरांचा बादशाह, हे bye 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 bye. हे सूर इकडे तिकडे पळतायत बुवा. हो गोंडाने एक भेटला मला, नमस्कार सलाम अलैकुम मला बोलला. म्हटलं काय जाताव कुठं? तर नाही राजेश बुवांचा सूर आहे, जरा पळतो मी. बुवा सूर सांडलं तुमचं. माझ्या आपल्या येडवाकडात माझ्याकडे कब्जी आहेत बघा, तीन किस आहेत. येडवाकडात तीन सूर काढतो, तीन गाणी म्हणतो. हा ह्याला म्हणतात एखाद्याला कमी किती समजायचं. द्या बघो. पूजून तुझला भजून तुझला दिला निवेद गाईला. घेतली बघा स्केल घेतली की नाही मी? मला सुरात येत नाही म्हणून घेतली. येडा म्हणून आता अडतीस कार्यक्रम केले या सीझनला. गांडा भाय द्या बघू. कुणाला त्रास नाही झाला पाहिजे आपला, आणि त्यांना कळलं पण नाही पाहिजे. मी बघा कुणाच्या आल्या नाही गेल्यात नाही, फक्त कळ काढतो आणि बाजूला होतो. म्हणतो पूजून तुझला भजून तुझला दिला निवेद गाईला, घरा समाजा एवढे दिस तू सुखान राहिला. आणि झालं काय? पूजून तुझला भजून तुझला दिला निवेद गाईला, घरा समाजा एवढे दिस तू सुखान राहिला. देव माझा मी पाहिला घरी माझ्या, देव माझा मी पाहिला.
पूजन तुझला भजन तुझला दिला निवेद गाईला, घरास माझ्या एवढे दिस तू सुखान राहिला. देव माझा मी पाहिला, घरी माझा देव माझा मी पाहिला.
देव माझा मी पाहिला, घरी माझा देव माझा मी पाहिला.
देव माझा मी पाहिला, हो देव माझा मी पाहिला.
देव माझा मी पाहिला, घरी माझा देव माझा मी पाहिला.
देवा तुझ्यामुळं घरी लहान मुलं माझं घरलं सार घरदार, दिली उची अशी देवा हवी तशी, हा फुलून गेला संसार.
हा फुलून गेला संसार, हा फुलून गेला संसार.
देव रे माया अशी देवा, माफ कर चूक घडल तेव्हा, तुझा मी चरणाचा दास, मस्तकी वरद हस्त ठेवा, मस्तकी वरद हस्त ठेवा.
मस्तकी वरद हस्त ठेवा.
दुर्वा फुलं तुम्हा वाहिल, दुर्वा फुले तुम्हा वाहिले, तुम्हा चरणी ठाईला, घरास माझ्या पाच दिस तू सुखान राहिला. देव माझा मी पाहिला, हरी माझा देव माझा मी पाहिला.
देव माझा मी पाहिला, घरी माझा देव माझा मी पाहिला.
तुझी पूजा अशी आम्ही केली तशी, घे गोड देवा मानोनी, होत चूक भूल घ्यावी पदरात, तुझे भावडे बालक म्हणून, ते बालक म्हणून तुझे
भावडे बालक म्हणून.
केला मी तुझ्याशी संवाद.